एकतीस मार्च नंतरही कांद्यावरील निर्यात बंदी कायम ठेवल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट दिसून येत आहे. शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. गेल्या सप्ताहाच्या तुलनेमध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये शंभर रुपयांची घसरण झाली आहे. अच्छे दिन नाही तर शेतकऱ्याचं वाटोळं केलं अशा संतप्त भावना कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून उमटताना दिसत आहेत. उन्हाळी कांद्याच्या बाजारभावात देखील घसरण होत असल्याने शेतकरी संताप व्यक्त करताना दिसत आहेत. कांदा लागवड व विक्रीपर्यंत शेतकऱ्याला पंचवीस रुपये किलोप्रमाणे खर्च येत असल्याने सध्या नऊ ते दहा रुपये किलोने कांदा विक्री होत आहे. त्यामुळे आमच्या मुलाबाळांचं लग्न कसे करावे असा मोठा प्रश्न आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना उपस्थित झाला असून मोदी सरकारने अच्छे दिन आणेल अशी घोषणा केली मात्र अच्छे दिन आणेल अशी घोषणा केली मात्र अच्छे दिन नाही तर शेतकऱ्यांचं वाटोळं चालवलं असल्याची भावना शेतकरी वर्गाकडून उमटत उमटताना दिसत आहे. तरी कांद्यावरील निर्यात बंदी कायम ठेवली असूनही कांद्यावर निर्यात बंदी उठवावी, जेणेकरून शेतकऱ्याला पंचवीस ते तीस रुपये किलो बाजारभाव द्यावा अशी मागणी आता शेतकरी वर्ग करत आहे.
मी कृषी उत्पन्न बाजार समिती विंचूर येथे कांदा विक्रीसाठी आणलेला आहे. तर माझ्या कांद्याला अक्षरशः हजार ते अकराशे रुपये भाव मिळतो. मला तो उत्पादन खर्चसुद्धा निघत नाही. तर एकतीस मार्चनंतर असं वाटलं होतं की कांदा निर्यात खुली होईल, कांदा निर्यात खुली होईल, पण सरकारने ती पुढं कंटिन्यू ठेवल्यामुळे माझ्या कांद्याला कमी बाजारभाव मिळतो.
हजार ते बाराशे.
हजार ते बाराशे रुपयेच भाव भेटतो, खर्चसुद्धा निघत नाही.
खर्च निघत नाही.
तर आम्ही वीस मे रोजी विलक्षणच्या वेळेस त्यांना त्यांची जागा
दाखवून द्या.
दाखवून देऊ.
मी काय म्हणतो, आम्ही कांदे लावले टँकरना पाच हजार रुपये टँकरना पाणी आणून आमचे एक एकर कांदे वाचले, दोन एकर कांदे सोडून दिले आणि ते कांदे आम्ही बाजार बाजार समितीत आणले आणि ते कांदे आमचे हजार ते अकराशे रुपये जाऊ राहिले. तर त्या खर्च कांद्याला आम्हाला पन्नास हजार रुपये एकरी खर्च आला. तर ते कांदे आम्हाला परवडून नाही राहिले. आमच्या मुलाबाळांचे लग्न कसे करावं आणि खर्च कसा फिटावा? आम्हाला शेतकऱ्याला टक्केवारीनं पैसे काढून आम्ही भांडवल वापरलेलं आहे आणि हे शेतकरी आमचे पीक जळून गेलं. तर हे मुलाबाळांचे आम्ही लग्न कसं करावं, घरदारं कसे बांधावा, मुलांच्या पोरांच्या शाळा कशा शिकावा. आमच्या पोरांना अंडरपॅन्टी नाही आहे अक्षरशः, कपडे घ्यायला सुगट पैसे नाही शेती असून आम्हाला आम्हाला हातावरले लोकं भारी आहे शेतकऱ्याला. हां, खरी परिस्थिती तुम्हाला सांगतो. हां, तर हे कांद्याला कमीत कमी पंचवीस ते तीस पंचवीस ते तीस रुपये किलो कांदा पडावा असं आहे शेतकरी मा मोदी साहेबांनी आम्हाला ते करावा.
आणि बाजार नसल्यामुळं शेतकरी हैराण झाले आणि आमच्या शेतकऱ्याच्या मुळावर तुम्ही उठले, कोणाच्याच मुळावर नाही उठले तुम्ही, आमच्या फक्त शेतकऱ्याच्या मुळावर उठले. आणि पहिल्यांदा निवडून आले त्या टायमाला म्हणे आजच्या दिन करू आम्ही, तुम्ही आजच्या दिन नाही केलं, शेतकऱ्याचं पुरं वाटोळं करून टाकलं तुम्ही पूर्ण. शेतकऱ्याला आत्म आत्महत्या करण्याची वेळ आली तरी आमच्याकडे सरकार कोणी पाहिना. फक्त हे तुम्ही खुर्शीचे मालक आहे. हां, होच तर आम्हाला म्हणे तुमचं आजचं दिन करू, तुम्ही खुर्शी मिळाली नंतर आमच्या शेतकऱ्याचं फार वाटोळं करून टाकलं. द्राक्षाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, भाजीपाल्याला भाव नाही, कसं जगायचं शेतकऱ्यांना?
Loknayak news.